गाजर गवत जे आपल्या भागात शेती पद्धत विविध शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात याचा प्रादुर्भाव होऊन राहिलेला आहे. तर आता गाजर गवत आपण सर्वसाधारण तणनाशकाचा शेतकरी वापर करून याला व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु शेती पद्धतीमध्ये सोयाबीनमध्ये आपण जे तणनाशक वापरतो हे व्यवस्थापन करण्यासाठी हे 15 दिवसाच्या आतच. परंतु आता यावर्षी जे अनुभवलं आपण सततच्या पावसामुळे पहिला जो तणनाशकाच्या माध्यमातून आपण व्यवस्थापन केलं, परंतु दुसरी त्याची पुन्हा लाईफ सायकल सुरू झालेली आहे, मोठ्या प्रमाणात गाजर गवत उगवलेलं आहे शेतात. तर आता मग आणि त्यावेळेस आपण फवारणी करू शकलो नाही, सतत पावसामुळे शेतात जाताच आलं नाही. आता ज्या ठिकाणी मोठं झालं गाजर गवत, आता तिथलं व्यवस्थापन कसं करणार, तिथे आपल्याजवळ पर्याय कोणता आहे की एकदा उपटून फेकून देणे, दुसरा तर पर्याय नाही. शेतात फवारणी केली तुम्ही तरी ते मरणार नाही. तर आता अशा प्रकारचे जे आहे गाजर गवत आपल्याला माहिती आहे वर्षातून 4 ते 5 पिढ्या पूर्ण करते. तर आता या एवढ्या असंख्य जर दर हंगामात याची उत्पत्ती होत असेल तर असं तण आपल्याला व्यवस्थापन करायला भारी जाते, अवघड जाते. तर असे तणाच्या व्यवस्थापनासाठी एकात्मिक जर आपण पद्धतीचा अवलंब केला, जसं एकात्मिक पद्धतीमध्ये म्हणजे आपण मशागतीने काही प्रमाणात कमी करतो, उगवणपूर्व तणनाशकाच्या माध्यमातून कमी करतो, उगवण पश्चात तणनाशकं फवारून कमी करतो. तसंच जैविक पद्धतीमध्ये एक बाब आपण अवलंब करू शकतो, तो म्हणजे झायगोग्रामा बिटल, म्हणजे गाजर गवतावर ते उपजीविका करणारा भुंगा. तर हा भुंगा पहा इथे आपल्याला दिसून राहिलेला आहे. हा भुंगा हा मेक्सिको देशातून याला आणून आपल्या देशामध्ये सोडण्यात आलेला आहे, जेणेकरून एक पद्धत मध्ये विविध पद्धतीमध्ये व्यवस्थापनाच्या याचा पण काही अंतर्भाव होऊन आपल्या इथलं गाजर गवत व्यवस्थापन करण्यामध्ये याचा हातभार होईल.
मी बोलली माझ्याकडे.
तर हा beetle आपण जर भुंगे सोडले तर हे गाजर गवताच्या विविध अवस्था ज्या वेगवेगळ्या हंगामात येतात तो ती त्याच्यावरती उपजीविका करल आणि प्रत्येक जी अवस्था येण्याच्या पहिले या तेथे फस्त करल आणि आपल्या भागातून आपल्या परिसरातून या वनस्पतीचा तणाचा संपूर्ण नायनाट करण्यामध्ये याचा हातभार लागेल. तर जैविक पद्धत असल्यामुळे याचा कुठलाही दुष्परिणाम नाही आहे. कुठल्या पिकावर ते हा भुंगा आपली उपजीविका करत नाही. याला फक्त गाजर गवतच पाहिजे. हा भुंगा गाजर गवत जर अभावी मरून जाईल, परंतु दुसऱ्या वनस्पतीवर उपलब्ध वनस्पतीवर ते स्वतःची उपजीविका करणार नाही. हा, तर याला आपण म्हणतो होस्ट स्पेसिफिक, म्हणजे फक्त यजमान झाडावरतीच हा स्वतःची उपजीविका करते. यजमान झाड म्हणजे पार्थेनियम गाजर गवत. याला गाजर गवत आपण काय म्हणतो, कारण गाजराच्या झाडासारखे याचे पानं दिसतात म्हणून याला गाजर गवत म्हणतात. याचे विविध नावही आहेत, परंतु गाजर गवत नाव हे प्रचलित आहे. तर अशा पद्धतीने आपण या दिग्रस, तामशी या परिसरात हे beetle आपण सोडण्याचा एक प्रयत्न करतो आहे. जेणेकरून यामागचा एक उद्देश असाही आहे आपला की आता दिग्रसमध्ये बहुतांश शेतकरी हे सेंद्रिय पद्धतीने शेती करतात. मग तिथं जर तणनाशकाचा वापर आपण टाळतो तर मग या पद्धतीमधून beetle सोडून आपण गाजर गवताचं व्यवस्थापन करण्यासाठी, जेणेकरून आपल्याला याच्या मागचा सर्व शेतकऱ्यांचा आपल्याला हातभार पाहिजे. कारण येत्या 2 वर्षात आपल्याला दिग्रस हे जे गाव आहे हे आपल्याला गाजर गवत मुक्त बनवायचं आहे.
गवत मुक्त.
हे तिथे आपल्याला गाजर गवत आता याच्यामध्ये सर्वांचं हातभार याचा पाहिजे की आता रोडनी तुम्ही जाता येता जर ठीक आहे हे याचं कार्य करतील, परंतु काही आता यांच्या माध्यमातून बिटलच्या माध्यमातून जर एखाद्या ठिकाणी हे पोहोचू शकले नाही तर तिथलं गाजर गवत सामूहिक प्रयत्नातून आपल्याला काढायचं आहे. हां, नाही तर असं नाही की हे सोडलं तर आता यांच्या भरोशावर सोडून दिलं, तसं नाही. तर एकात्मिक पद्धतीमध्ये व्हॉलंटरीली जे म्हणतो आपण, सर्वांनी समूहातून समोर यायचं आहे. एक दिवस निवडा, फक्त फुलोरा अवस्थेच्या पहिले काढा. ज्यांना अलर्जी आहे त्यांनी खबरदारी घ्यायची, मास्क वापरा, ग्लोव्ज वापरा. ज्यांना थोडीफार खाज वगैरे येते अशांनी दूर राहायचं नाही तर, किंवा शिंका येतात किंवा दमाचा प्रॉब्लेम आहे अशा शेतकऱ्यांनी त्या याच्यामधून आपल्या कार्यक्रमातून दूर राहा. पण ज्यांना कुठलाही त्रास नाही त्यांनी थोडेफार प्रतिबंधक उपायाचा आपण जर अवलंब केला तर आठवड्यातून एक दिवस जसं आपण स्वच्छता मोहीम राबवतो तशी ही गाजर गवत काढण्यासाठी मोहीम राबवायला पाहिजे.
मोहीम. याची हे सोडल्यानंतर संख्या वाढील ना?
कारण हो, याची संख्या निश्चितच वाढेल. याचे अंडे देणारे ह्या आता अंडे देतील म्हणजे संख्या
सोडल्यानंतर ही संख्या वाढेल.
नरमादी आहेत असतात ना, नरमादी असतील
वाढणारच आहे. हां, दोन्ही आहे त्याच्यात, नर मादी आहेत,
ते खाल्ल्यानंतर ते जमिनीत जातात, म्हणजे
अंडे.
जमिनीत जातात.
ते येतात.
आता हे जमिनीत जाते.
पण आमच्या.